नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तुमच्या घरातील तुळस वारंवार सुकते का? मग सावध व्हा आणि हा उपाय तात्काळ करा. जर आपल्या घरातील तुळस वारंवार सुकत असेल तर खरंच घरात दारिद्र्य येतं का? याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. श्रीकृष्ण एकदा सत्यभामाला सांगतात, वृक्षामध्ये मला पिंपळ प्रिय आहे, वनस्पतीत मला तुळशी प्रिय आहे, महिन्यात मला कार्तिक महिना प्रिय आहे, तिथीमध्ये एकादशी तिथी प्रिय आहे व क्षेत्र म्हणजे मला द्वारका प्रिय आहे. जो मनुष्य तुळशीची रोज पूजा करतो, तुळशीला जल अर्पण करतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. त्या मनुष्याची कधीही दुर्गती होत नाही, तो कधीही नरकात सुद्धा जात नाही, त्याला पुण्याची प्राप्ती होते. ज्या घरामध्ये तुळशी सदैव हिरवीगार व डोलदार राहते त्या घरात देवी लक्ष्मी समवेत मी आनंदाने वास करतो. श्रीहरीच्या पूजनासाठी व नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुळशी अत्यंत गरजेची आहे, कारण तुळशी पत्राशिवाय श्रीहरी 56 भोग सुद्धा स्वीकार करत नाहीत. तर विष्णू भगवान तुळशी पत्रासह साधं भोजन सुद्धा आनंदाने ग्रहण करतात. तर मंडळी, सुखशांती व समृद्धीसाठी प्रत्येक घरात तुळशी असलीच पाहिजे. तुळशीला हिंदू धर्मामध्ये खूपच पूजनीय मानले जाते. इतकेच नाही तर आयुर्वेदात सुद्धा तुळशीचा उपयोग औषध म्हणून केला जातो. हिंदू धर्मामध्ये सर्वांच्याच घरामध्ये तुळस ही असतेच. आपल्या सर्वांच्याच अंगणामध्ये तुळस लावण्यात येते आणि त्याची पूजा सुद्धा केली जाते. तुळशीला दररोज पाणी घातल्यामुळे दुर्भाग्य दूर होते व दुर्भाग्य सौभाग्यात बदलू लागते. पण अनेकांच्या घरामध्ये तुळशीची वाढ होत नाही किंवा तुळस सुकत असते. पण असे का होते? यामागे नेमकं काय कारण आहे? आपल्या घरातील तुळस सतत सतत सुकत असेल त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण ते खूप अशुभ लक्षण मानलं जातं. जर आपल्या घरातील तुळस वारंवार सुकत असेल तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे खूप अशुभ मानले जाते. तर मंडळी, आपल्या घरामध्ये तुळस कधी सुकत असते याविषयीची माहिती पाहूया. अशी मान्यता आहे की वारंवार आपल्या घरातील तुळस सुकत असेल तर आपल्या घराला वाईट नजर लागलेली आहे. अशी मान्यता आहे की घरामध्ये वारंवार तुळस सुकत असेल तर तुमच्या घराला कुणीतरी वाईट नजर लावलेली आहे असा एक इशारा आहे. यामागचं दुसरा संकेत असा आहे, आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप अधिक प्रमाणात वाढलेली आहे. तुळस हा प्रभाव आपल्यावर घेते आणि त्यामुळे तुळस सुकत असते आणि आपल्या घरातील लोकांना सुखी व समाधानी ठेवते, त्यांच्यावर कोणतंही विघ्न येऊ देत नाही. ज्योतिषशास्त्रात तुळस ही वनस्पती बुध ग्रहाशी संबंधित असल्याचे सांगितले आहे. एखाद्यावर बुधाचा वाईट प्रभाव असला तरी सुद्धा तुळशीचं रोपटं सुकू लागतं.
याचा परिणाम म्हणून अचानक पैसा खर्च होऊ लागतो. त्याचबरोबर पैसा घरामध्ये टिकत नाही. तुळशीचं सुकणं हे पितृदोष असल्याचाही संकेत मानला जातो. घरामध्ये तुळस सुकू नये म्हणून आपण काय उपाय करू शकतो? आपल्या घरामध्ये तुळस आणण्यापूर्वी सर्व दरवाजावर स्वस्तिक काढावे. यामुळे सर्व दोष निघून जातात आणि आपली तुळस कधीही सुकणार नाही. सुकलेल्या तुळशीचे रोपटे काय करावे याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, घरामधील तुळस जर सुकली असेल तर घाबरून जाऊ नका. तुळशी सुकल्यानंतर सुद्धा ती पवित्र असते. विष्णू पुराणामध्ये असे सांगितले आहे, तुळशीमधील माती तुळशी लावल्यामुळे पवित्र होते. वाळलेल्या तुळशीचा अशा प्रकारे उपयोग केल्यामुळे घरात लक्ष्मी कायम टिकून राहते. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. वाळलेल्या तुळशीच्या काड्या अशा प्रकारे मोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोडून घेतल्यानंतर त्याला कापूस गुंडाळायचा आहे. कापूस गुंडाळल्यानंतर त्यावर तूप टाकायचं आहे. अशी वात तयार केल्यासारखं करायचं आहे व आपल्या देवासमोर लावायचे आहे. हा उपाय आपणास संध्याकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळी म्हणजे सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. यामुळे लक्ष्मी आपल्या घरात धावत पळत येते व घरामध्ये कायम स्थिर होते. असा दिवा देवाच्या समोर लावल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करत नाही. जर घरात कुठला वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष सुद्धा कायमचा दूर होतो आणि घरात पवित्र वातावरण दरवळू लागते. तर मंडळी, तुळशी ही विष्णुप्रिया म्हणजे साक्षात लक्ष्मी माता आहे. ती वाळल्यानंतर सुद्धा पवित्र असते. ती कधीच अपवित्र होत नाही. तिच्या प्रत्येक अवशेषाचे विशेष महत्त्व आहे. पण महत्त्वाची गोष्ट आहे की तुळशीच्या काही काड्या आपण काढून घेतल्यानंतर बाकीचा जो भाग आहे तो आपल्या घरामध्ये ठेवू नका. तुळशीची मूळ आपण घरात ठेवू शकता, पण बाकीचे जे पार्ट असतात ते आपण विसर्जित करावे. ज्योतिषशास्त्रामध्ये सुकलेल्या तुळशीचं रोपटं घरात ठेवणे योग्य नाही. यामुळे सन्मानाने सुकलेली तुळशी आपण घराबाहेर म्हणजेच विसर्जित करावी. सुकलेल्या तुळशीचं रोपटं एखाद्या नदीत किंवा तलावात विसर्जन करायचं आहे. मान्यतेनुसार रविवारी tulsila pani घालू नका. तुळशीला लिंबाचा पाला वाळवून टाकल्यामुळे तुळशी हिरवीगार राहते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.